प्रभाग 2 मधील उमेदवाराच्या घरासमोर भानामतीच्या प्रकारानं उडाली खळबळ. शिरोळ नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम वाढत असताना राजकीय वातावरणात भानामतीचे प्रकार समोर येऊ लागले. प्रभाग क्रमांक 2 मधील राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवार सौ शकुंतला वसंत पाटील मलिकवाडे यांच्या घरासमोर अज्ञात व्यक्तींनी भानामती करण्याचा प्रयत्न केल्याची गंभीर घटना उघडकीस आली. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरोळ अर्जुनवाड रोडवरील मलिकवाडे यांच्या निवासस्थानी आज पहाटेच्या सुमारास नारळ, बुक्का, लिंबू, दोरा, कणकीचा गोळा, गुलाल तसंच इतर काही साहित्य ठेवलेले आढळले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेली 2 दिवस घराजवळील बाकड्यावर एक व्यक्ती होते. त्यावेळी परिसरातील 5 मिनिटांसाठी विद्युत पुरवठा बंद होतो. पुन्हा ती व्यक्ती गेल्यानंतर विद्युत पुरवठा सुरू होतो. असा प्रकार भीतीदायक वातावरण निर्माण करण्याचा किंवा उमेदवारांना मानसिकदृष्ट्या खच्चीकरण करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. सकाळी आसपासच्या नागरिकांनी या साहित्याची नोंद घेताच हा प्रकार त्वरित सर्वत्र चर्चेचा विषय ठरला. या संदर्भात रावसाहेब पाटील मलिकवाडे आणि वसंत पाटील मलिकवाडे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले, अशा भानामतीच्या आणि अंधश्रद्धा पसरवणाऱ्या कृतींना घाबरण्याची गरज नाही. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यानं अशा बालिश प्रकार सुरू असून लोकशाहीच्या प्रक्रियेला बाधा आणण्याचा हा प्रयत्न असून जनता अशा गलिच्छ राजकारणाला योग्य उत्तर मतपेटीतून देईल असं सांगितलं. त्यांनी कार्यकर्ते आणि समर्थकांना शांतता व संयम पाळण्याचं आवाहन केलंय.